ओके, आजच्या याच्यासाठी आणखीन एक शेअर मी तुम्हाला देतोय आजच्या दिवशी बेसिकली. सो आपण हे बघूया की Jubilant FoodWorks हा शेअरचं नाव आहे, मी डिसाईड केलेला. तो का डिसाईड केला <clears throat> तर एक तुम्ही बघितलं असेल तर खूप चांगला एक डब्ल्यू पॅटर्न तयार झाला आहे एक तर वीकली टाईम फ्रेमवर, आणि असा जेव्हा डब्ल्यू पॅटर्न तयार होतो, डबल बॉटम ज्याला म्हणतात काही लोक, आणि दुसरा लेग वरती असतो, तर हा एक खूप चांगला इंडिकेशन आहे. आणि मुख्य म्हणजे <clears throat> आता हा शेअर खूप चांगल्या रीतीनं वरती निघालेला आहे. याची राईड पण खूप चांगली बाकी आहे अजून, अठ्ठावीस टक्के राईड बाकी आहे. तर हा शेअर काय होईल थोडाफार तर मी म्हटलं तसं की आपण डेली टाईम फ्रेमला जाऊन बघूया. हे बघा, आता डेली टाईम फ्रेमवर सुपर डुपर स्ट्रॉंग शेअर आहे. तुम्ही जर का रोज पाहिला असेल तर खूप चांगला प्रोग्रेस देतो आहे. अजिबात खाली रिट्रेसमेंट फार नाहीच आहे. हे बघा, एवढीच रिट्रेसमेंट आहे, तर आली तरी इथपर्यंत फार फार तर छोटी रिट्रेसमेंट येईल. मी म्हटलं तसं तीन तासाच्या टाईम फ्रेमला जा आणि हा शेअर खूपच चांगला आहे, त्याची राईड सोडू नका, चान्स सोडू नका. आपण एक त्याला ट्रेंड लाईन मार्क करून घेऊया. ही अशी ट्रेंड लाईन आहे त्याची, तर ही ट्रेंड लाईन सोडून तो खाली जात नाही. तुम्ही जर का नोटीस केला असेल तर बघा, तीन तासाच्या टाईम फ्रेमला मॅक्सिमम तो ह्या स्टॉकपर्यंत येतो आणि वरती रेझिस्टन्स कुठं दाखवतोय आत्ता साधारण तो ओव्हरबॉट झोनला आहे, तर तो थोडासा रिट्रेसमेंट होईल खाली इथपर्यंत किंवा इथपर्यंत जशी होऊन वरती गेला तसा, तर त्याच्याकडे लक्ष ठेवा. साधारण इथपर्यंत थोडीफार रिट्रेसमेंट होईल किंवा ह्या लाईनपर्यंत येईल तो पुन्हा, आणि मग पुन्हा जबरदस्त मोमेंट देईल, तर ती लक्ष ठेवा तुम्ही. तर हा शेअर भविष्यासाठी खूप चांगला आहे आणि हे तुम्ही पाहिला असेल तर डेली टाईम फ्रेमवर सुद्धा या शेअरचं बघा, ऑलरेडी तो साठच्या वरती आहे. वीकली टाईम फ्रेमला जर का तुम्ही पाहिला असेल तरीसुद्धा तो खूप चांगल्या आर एस आयला आहे, व्हॉल्यूम पण जबरदस्त यायला लागलेला आहे. So these are all the very good indication. हे चुकवू नका. हा दोजी सांगतोय की थोडासा रिट्रेस होण्याची शक्यता आहे. जसं इथं एक दोजी सांगितलं होता, थोडा रिट्रेस झाला, तर तशा प्रकारचं शक्यता आहे थोडा रिट्रेस होण्याची. पण व्हॉल्यूमवर लक्ष ठेवा आणि थोडा रिट्रेस झाला इथपर्यंत ह्या लेवलला की इथं कुठंतरी एंट्री करू शकता तुम्ही, किंवा मी म्हणलं तसं ही ट्रेंडिंग सपोर्ट लाईन काढली आहे त्याच्यावर सुद्धा सपोर्ट घेऊन तो पुन्हा वरती जाईल. तर ह्या दोन शक्यतांच्यावर तुम्ही लक्ष ठेवा आणि तिथे एंट्री करा अँड राईड एन्जॉय करा. हा शेअर अतिशय चांगला आहे. डॉमिनोज पिझ्झा तुम्ही रोजच खाता, सो मला वेगळं काय सांगायची गरज नाही. धंदा त्यांचा स्ट्रॉंग आहे, बिझनेस स्ट्रॉंग आहे, प्रॉफिट पण चांगला आहे. मधल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे काही महिन्यांपूर्वी त्यांचा सी ई ओ बदलला, तर त्यामुळं थोडंसं हा पुन्हा शेअर एक स्विंग घेतला आहे मोठा वीकली टाईम फ्रेमवर. इथून त्याची सुरुवात झाली ॲक्च्युली. तर इथून कंपनीला दिवस चांगले आले. जर का इथं पाहिला असेल तुम्ही तर हा खूप चांगला एक मॉर्निंग स्टार इथं दिलेला होता त्यांनी. This is a morning star, good sign actually. मोठी रेड कॅन्डल, छोटा कन्फ्युजिंग कॅन्डल आणि then green candle, असं वीकली टाईम फ्रेमला झाले. म्हणजे विचार करा किती स्ट्रॉंग मोमेंटम आलेली आहे या शेअरमध्ये. असं असं लक्ष ठेवायचं आणि राईड एन्जॉय करा. आणि ज्युबिलंट फूड खूपच चांगला शेअर आहे आणि मी जसं सुरुवातीला तुम्हाला दाखवलं तसं अजून के किती राईड बाकी आहे, तर ही एवढी राईड बाकी आहे. टार्गेट नऊशे वीस रुपये धरून चाला तुम्ही, खूपच चांगलं टार्गेट आहे. आत्ता सातशे नऊ रुपयाला आहे फक्त. सो मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राईड एन्जॉय करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, <clears throat> like करा आणि फॉरवर्ड करा, मॅक्सिमम शेअर करा आणि आपल्या चॅनलला ग्रो करा आणि मुख्य म्हणजे मराठी माणसाला वरती आणा. माझी ही जबरदस्त इच्छा आहे, त्यासाठी मी हे सगळं फ्री ॲनालिसिस टाकत असतो. अधूनमधून मी माझे प्रॉफिटचं स्क्रीनशॉट टाकतो तुम्हाला एनर्जी मिळण्यासाठी, बेसिकली तुम्हाला खरं वाटण्यासाठी. तर अजूनही मी पुन्हा सांगतो की don't go into day trading, intraday वगैरे करू नका. फक्त स्विंग ट्रेडिंगवर विश्वास ठेवा, माझा पोझिशनलवर विश्वास नाही. चलो, thank you, enjoy ride.